जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आता तयारी पोलीस भरतीची, पण कोणत्या वर्षाची? बरं थांबा जरा नीट ऐका. महाराष्ट्रात सर्वप्रथम ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपली सिलेक्शन बॅच, ज्यालाच आपण म्हणू शकतो लाईफ टाईम बॅच. जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही, जोपर्यंत अंगावर खाकी वर्दी येत नाही, तोपर्यंत तुम्ही आपले लाईव्ह लेक्चर करू शकणार आहात. ठीक आहे, तर या सिलेक्शन बॅचचे एक सविस्तर माहिती आपण पाहून घेऊयात की या बॅचमध्ये तुम्हाला अजून काय काय वैशिष्ट्य मिळणार आहेत. तर सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य की तुम्हाला दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान या सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर असणार आहे. जे लाईव्ह लेक्चर आहेत तेच रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्याकडे असणार आहे. टाइम नाही, कारण की ही सिलेक्शन बॅच लाईफ टाईम आहे, त्यामुळे याच्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर तुमच्याकडेच राहणार आहे, ते तुम्ही कितीही वेळा पाहू शकणार आहात. त्यानंतर यामध्ये आपण स्पेशल PYQ add केलेले आहेत 2 ते 3 वर्षाचे. दररोज जो टॉपिक होतोय त्या टॉपिकवर आधारित आपण MCQ देत आहोत प्रॅक्टिससाठी उत्तरांसहित. दररोज जो टॉपिक होतोय त्या टॉपिकनुसार PDF आपण ॲपमध्ये अपलोड करतोय. अजून महत्वाचं तुम्हाला या ॲपमध्ये मिळणार आहे विषयांनुसार 10 ई बुक. मग आता या 10 ई बुक कोणत्या असतील एकदा आपण पाहून घेऊयात. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाची मेन बुक आणि मराठी व्याकरणाच्या प्रश्नांची प्रॅक्टिस बुक भेटेल. अंकगणिताची एक सविस्तर अशी बुक असणार आहे, ज्यामध्ये कन्सेप्ट असतील, स्पष्टीकरण असेल आणि टॉपिकनुसार लगेच प्रॅक्टिस बुक देखील आहे. बुद्धिमत्ताची देखील एक कन्सेप्टची बुक, ज्यामध्ये स्पष्टीकरण, शॉर्ट ट्रिक सगळ्या गोष्टी आहेत आणि लगेच इथे अजून एक बुक असणार आहे त्यालाच जोडीला, ती म्हणजे प्रॅक्टिस बुक. सामान्य ज्ञानची आणि सामान्य विज्ञानाची देखील कन्सेप्टची एक फुल बुक असणार आहे आणि त्याच्यावर आधारित टॉपिकनुसार प्रॅक्टिस बुक असणार आहेत. या आहेत तुमच्या विषयांनुसार 10 ई बुक. प्लस तुम्हाला यामध्येच, या बॅचमध्येच चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक व सामासिक देखील भेटणार आहे. जोपर्यंत तुम्ही आमच्या बॅचमध्ये आहात आणि जोपर्यंत तुम्हाला वर्दी मिळत नाही तोपर्यंत हे तुम्हाला मिळत आहे. या बॅचमध्ये हे मोफत आम्ही देत आहोत, हो ना. या बॅचमध्ये अजून तुम्हाला 100+ सराव प्रश्नपत्रिकेचा संच आहे, जो सोडवल्यावर तुम्हाला ऑल महाराष्ट्र रँकिंग कळेल आणि किती गुण मिळाले आहेत, कोणत्या विषयाला किती वेळ लागलाय याचं सविस्तर एक माहिती मिळणार आहे. प्लस दर हफ्त्याला तुम्हाला डाऊट सेशन असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात तुमचे डाऊट क्लिअर करू शकतात आणि 50+ लाईव्ह मॉक टेस्ट देखील आम्ही तुम्हाला देत आहोत. तर हे आहेत आपल्या सिलेक्शन बॅचची वैशिष्ट्य. तर आपल्या या बॅचची फी असणार आहे 5000 रुपये. सिलेक्शन बॅच, लाईफ टाईम बॅचची, लाईव्ह बॅचची फी आहे 5000 रुपये. जोपर्यंत वर्दी अंगावर येत नाही तोपर्यंत आपण तुम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला या सर्व सोयी सुविधा देणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच परचेस करायची आहे, बॅच विकत घ्यायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम आपलं tikkar marathiचं ॲप डाउनलोड करायचं आहे. किंवा जर तुम्हाला काही डाऊट वाटत असेल, अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्या ऑफिसचा नंबर आहे 8233007373 वर. तर बॅच परचेस करा आणि अंगावर खाकी वर्दीचं स्वप्न पूर्ण करा. जय हिंद, धन्यवाद.